पंढरपूरला जाताय ना तुम्ही? पंढरपूरला जाताय की नाही? म्हणून या ठिकाणी तुळशीचा अभंग खास आमच्या वहिनी साहेबांसाठी आणि ह्या वहिनी साहेबांसाठी सर्व महिलांसाठी पूर्ण म्हणणार आहे. पूर्ण त्या दिवशी अर्धाच म्हटले होते, म्हणून या ठिकाणी जरी चुकलं तरी क्षमा असावी. या पंढरपुरात नामाला एकादश, ह्या पंढरपुरात नामाला एकादश, नामाला एकादश, दारी लावावी तुळस, नामाला एकादश, दारी लावावी तुळस,
नामाला एकादश, दारी लावावी तुळस, नामाला एकादश, दारी लावावी तुळस.
नामाला एकादश. मला वाटतं साहेबांना सुद्धा भजन ऐकायचा नाद आहे बरं का. म्हणून या ठिकाणी ही तुळसबाईचा जन्म कसा झाला आणि ही कशी आली बघा. या तुळसबाईला कशाचे माये बाप, या तुळसबाईला कशाचे माये बाप, या तुळसबाईला कशाचे माये बाप, वरसला मेघ राजा धरणी उगवल रूप, वरसला मेघ राजा धरणी उगवल रूप.
वरसला मेघ राजा भारी उगवल रूप, वरसला मेघ राजा भारी उगवल रूप.
क्या बात है. क्या बात है सगळ्या. दुसऱ्या कडव्यामध्ये तुळसबाईला साजघाट कसा आहे आणि काय काय आहे. या तुळसबाईला कशाचे कान केस, या तुळसबाईला कशाचे कान केस, या तुळसबाईला कशाचे कान केस. बघा, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घस,
हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचे घस.
ही तुळसबाई म्हणे वाऱ्यानं लहू किती, ही तुळसबाई म्हणे वाऱ्यानं लहू किती, ही तुळसबाई म्हणे वाऱ्यानं लहू किती. अहो तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती, तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती,
तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती, तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती.
तुळसबाई काय म्हणत आहे? ही तुळसबाई म्हणे कशाच माझं जीन, ही तुळसबाई म्हणे कशाच माझं जीन, ही तुळसबाई म्हणे कशाच माझं जीन, मध्ये आवळ जामीन वरसा लागत लगीन, मध्ये आवळ जामीन वरसा लागत लगीन. प्रत्येक वारीला आमच्या माता बहिणी डोक्यावरती तुळस घेऊन आखाडी एकादशीला पंढरपूरला जात असता की नाही, तशी संत जनाबाई तुळस डोक्यावरती घेऊन निघालेली आहे. म्हणून काय म्हणत आहे? भरली ग चंद्रभागा पाणी लागल पाहिरीला, भरली ग चंद्रभागा पाणी लागल पाहिरीला, भरली ग चंद्रभागा पाणी लागल पाहिरीला, बोलती रुक्मिण माझा पुंडलिक बुडाला, बोलती रुक्मिण माझा पुंडलिक बुडाला,
बोलती रुक्मिण माझा पुंडलिक बुडाला, बोलती रुक्मिण माझा पुंडलिक बुडाला.
अशी पंढरीची वाट बघा, तुळसबाई घेऊन आपण कुठे गेलो? पंढरपुरात. म्हणून काय म्हणायचं, ही पंढरीची वाट ओली कशाने ग झाली, ही पंढरीची वाट ओली कशाने ग झाली, ही पंढरीची वाट ओली कशाने ग झाली, विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवीत गेली, विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवीत गेली,
विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवत गेली, विठ्ठलाची रुक्मिण केस वाळवत गेली.
असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला. बघा पुरुष मंडळी, जेवढ्या म्हाताऱ्या माणसं आहेत या ठिकाणी बसलेले माझ्या महिला मंडळ, माझ्या आई समान, ही ओवी तुळशीचा अभंग या माझ्या बरोबर म्हणत आहे, कारण अभंग खूप जुना असावा, मला माहिती नाही कधी कोण म्हणताय ते, पण माझे वडील म्हणायचे त्यामुळे मी म्हणते. म्हणून काय सांगायचं, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, चंद्रभागेच्या वताला लय पवना ग मातला, चंद्रभागेच्या वताला लय पवना ग मातला. असं भजन करीते मेंढापूरच्या पारावर, मी भजन करीते मेंढापूरच्या पारावर. असं भजन करीते मेंढापूरच्या पारावर, अहो सारंगी बोलती कबीराच्या इन्यावर, अहो सारंगी बोलती कबीराच्या इन्यावर. पंढरपूरच्या पेठामध्ये कोण आहे पगडीवाला, पंढरपूरच्या पेठामध्ये कोण आहे पगडीवाला. पंढरपूरच्या पेठामध्ये कोण आहे पगडीवाला? विठ्ठलाचा सखा झाला, रुक्मिणीचा भाऊ आला, विठ्ठलाचा सखा झाला, रुक्मिणीचा भाऊ आला. चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कुणाचं, चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कुणाचं, चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळ कुणाचं, माझ्या प्रीतीच्या जनाचं तोंड सुकलं उन्हाचं, माझ्या प्रीतीच्या जनाचं तोंड सुकलं उन्हाचं.
मेंढापूरच्या गवाटान कोण सखा गान गातो, मेंढापूरच्या गवाटान कोण सखा गान गातो. बघा, मेंढापूरच्या गवाटान कोण सखा गान गातो, हौशी गार्यन माझा मुनीला पाणी दे, हौशी गार्यन बाळ मुनीला पाणी दे, हौशी गार्यन माझा मुनीला पाणी दे, हौशी गार्यन माझा मुनीला पाणी दे, मुनीला पाणी दे, मुनीला पाणी दे, मुनीला पाणी दे. बघा.